सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
दोन तीन महत्त्वाचे मुद्दे बोलणार आहे. त्यातला पहिला मुद्दा आहे की नुकतीच महाराष्ट्र सरकारची शेतकरी आत्महत्येबद्दल काही माहिती प्रकाशित झालेली आहे. ही माहिती नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो जो गृह मंत्रालयाच्या अंतर्गत काम करतो, ते सगळे देशातल्या आत्महत्येची आणि त्याची विविध कारणं याची माहिती गोळा करते. त्यामध्ये जी माहिती आलेली आहे त्यानुसार दोन हजार वीस मध्ये देशात जेवढ्या शेतकरी आणि शेतमजुरांच्या आत्महत्या झाल्या त्यापैकी सदतीस पूर्णांक सहा टक्के फक्त महाराष्ट्रातल्या होत्या. त्यानंतर एकवीसची माहिती जी आहे त्यामध्ये एकूण देशात एक लक्ष चौसष्ट हजार तेहतीस लोकांनी आत्महत्या केली. त्यापैकी महाराष्ट्रातली आकडेवारी काढली तर ती सदतीस पूर्णांक पाच टक्के होती आणि दोन हजार बावीसची आकडेवारी काढली तर ती सदतीस पूर्णांक सहा टक्के होती. म्हणजे सलग तीन वर्ष महाराष्ट्राची देशातल्या एकूण शेतकरी आणि शेतमजुरांच्या आत्महत्येपैकी वाटा हा सदतीस पूर्णांक तीन सहा सदतीस पूर्णांक सात असा आहे, सदतीस अडतीस टक्के झालेला आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या दहा टक्के आहे, म्हणजे त्या दहा टक्क्याच्या चौपट जास्त आत्महत्या इथं होत आहेत. आणि आता पहिल्या सहा महिन्याचा अहवाल राज्य सरकारने या वर्षीच्या सहा महिन्याचा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. त्यामध्ये राज्यामध्ये एकूण बाराशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केली पहिल्या सहा महिन्यामध्ये. त्यामध्ये अमरावतीमध्ये सर्वात जास्त, अमरावती विभागामध्ये सर्वात जास्त पाचशे सत्तावन्न आत्महत्या झालेल्या आहेत. त्यानंतर नागपूर विभागामध्ये संभाजीनगर डिव्हिजनमध्ये चारशे तीस आत्महत्या झालेल्या आहेत. नाशिकमध्ये एकशे तीस आत्महत्या आहेत. नागपूर विभागामध्ये नागपूरमध्ये एकशे तीस आहेत, नाशिकमध्ये एकशे सदतीस आहेत आणि पुण्यामध्ये तेरा आणि कोकणामध्ये शून्य आहेत. आता विभागवार आकडा झाला. चिंतेचा जो विषय आहे की गेल्या तीन वर्षाचे आकडे जर पाहिले तर देशातल्या शेतकरी आत्महत्येच्या आत्महत्येपैकी सदतीस अडतीस टक्के प्रमाण हे सतत महाराष्ट्राचं प्रमाण आहे आणि आत्महत्येच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे. इतर बाबतीमध्ये महाराष्ट्र घसरायला लागलेला आहे, पण शेतकरी आत्महत्येमध्ये महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर सतत आहे. आणि या वर्षीचे आकडे मी आपल्याला दिले, ते सगळे अधिकृत आकडे आहेत, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो आणि महाराष्ट्र सरकारचे आकडे. आणि त्यामुळे या लोकसभा निवडणुकीमध्ये देशातील शेतकऱ्यांनी कडाडून विरोध मोदी सरकारला केलेला आहे, कारण मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं शेतकऱ्याला आपल्या शेती उत्पादनाला किफायतशीर किंमत मिळत नाही. कांद्या उत्पादकांच्यावर निर्यात बंदी करून किंवा इतर निर्बंध लादून त्यांचं ते प्रचंड मोठं नुकसान केलं, त्याचा राग शेतकरी व्यक्त करत आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत हे सरकार जात नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारणार नाही. आणि हा देखील या येणाऱ्या निवडणुकीचा मुख्य पॉलिटिकल अजेंडा असणार आहे. आता केंद्र सरकारने काही योजना केल्या, राज्य सरकार काहीतरी घोषणा करते, काहीतरी रेवडी वाटप चाललेलं आहे, पण त्यातून शेतकऱ्याची परिस्थिती सुधारत नाही, हे मला या ठिकाणी अधोरेखित करायचं आहे. हे काही महाराष्ट्राकरता भूषणावह नाही. एका बाजूला दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये मी विधानसभेतही मांडलं होतं, महाराष्ट्राचा क्रमांक हा पहिल्यावरून अकराव्यावर गेलेला आहे आणि लोकांच्या दरडोई वार्षिक दरडोई उत्पन्नामध्ये महाराष्ट्र हे अकराव्या क्रमांक आहे तेहतीस राज्यामध्ये. हे अर्थमंत्र्यांनी देखील कबूल केलेलं आहे विधानसभेमध्ये, म्हणजे ते नाही, आणि ते जुने आकडे आहेत, हे जून तेवीसचे आकडे आहेत. मला वाटतं जुलै चोवीसचे आकडे पाहिले तर तो नंबर आणखी खाली गेलेला आहे, पण माझ्याकडे अधिकृत माहिती नाही. तर माझ्या माहितीप्रमाणे चौदा पंधरावा क्रमांक महाराष्ट्रात झालेला आहे. महाराष्ट्र घसरत चाललेला आहे. आत्महत्येच्या बाबतीमध्ये मात्र आपला पहिला क्रमांक आहे. देशात आपला सदतीस टक्के वाटा आपला आत्महत्येमध्ये पहिला क्रमांक.